नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे या गोष्टी लक्षात ठेवा. राग कसा बाहेर काढायचा ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी केला आहे, तर ते करा. तुम्ही जे कराल तेच युनिव्हर्स तुम्हाला माघारी देईल, तेच तुम्हाला सगळं माघारी मिळणार आहे. त्यामुळे चांगली कर्म करा, हसत राहा, पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे सगळं काही आपलं चांगलंच होतं. दुःखाचा डोंगर हा प्रत्येकाच्या पाठीवर आहे, प्रत्येकाच्या. जगात कोणी असा नाहीये की तो सुखी नाहीये. कुठली ना कुठली बाजू देव आपल्याला कमी देतो आणि त्यात आपल्या परीक्षा घेत राहतो. तर हे सगळ्यांचं आहे. पण हसत जर तोंड दिलं तर शेवटी दुःख हे कंटाळतं आणि निघून जातं आणि आयुष्यभर आपल्या आयुष्यामध्ये खुशी येते किंवा आनंद येतो. तर चला आज मी तुम्हाला दाखवत आहे की तुम्हाला क्रिस्टल घ्यायला जमत नाही, तुम्हाला बरेच सारे लोक असतात की त्यांना क्रिस्टल घ्यायला जमत नाही, तर एक छानशी मनी मॅग्नेटची रेमेडी तुम्हाला मी दाखवणार आहे. मनी आकर्षित करून घेण्याची रेमेडी तुम्हाला मी दाखवणार आहे. घरच्या घरी तयार करता येतील, पण त्याचबरोबर घरच्या घरी तयार कर करायला सुद्धा कोणाला वेळ नाहीये किंवा तेवढे मंत्र, तेवढे जप तप साधना करायला वेळ नाहीये, त्यांच्यासाठी या छोट्या छोट्या रेमेडी लवकरच आज किंवा उद्या तुमच्यासाठी ओपन होत आहेत. तर त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारच्या रेमेडी मी घेऊन आली आहे. कष्ट करणार मी, चांगलं होणार तुमचं, फक्त विश्वास आणि श्रद्धा आणि सबुरी या सगळ्या गोष्टींची गरज आहे. तर चला, ज्यांना जमत नाही की आपण एखादी क्रिस्टल घेऊ किंवा त्याच्यापासून आपला भाग्योदय होईल असं जे कुणी घेऊ शकत नाही त्यांच्यासाठी खास माझी लाल पोटली तुमच्याकडे असेल तर लाल पोटली घ्या किंवा कोणतीही पोटली घेतली तरी चालेल, शक्यतो लाल पोटली घ्या. माझ्या जवळ नाहीये म्हणून मी तुम्हाला यामध्ये आता दाखवत आहे. तर काय करायचं आहे, एक धूपकांडी घ्यायची आणि संपूर्ण बॅग ही पहिल्यांदा क्लिन्झिंग करून घ्यायची, त्याच्या अवतीभोवती क्लिन्झिंग करून घ्यायचं. जे काही सामान आपल्याला लागणार आहे ते सुद्धा सगळं क्लिन्झिंग करून घ्यायचं उदबत्तीनं किंवा धूपबत्तीनं, जे तुम्हाला हवं असेल त्यानं क्लिन्झिंग करून घ्यायचं. तांदूळ घ्यायचे तर आपल्याला ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा उदबत्ती फिरवून घ्यायची. त्या हे सगळं मी करत असते म्हणून तुम्हाला त्या रेमेडी, या ज्या छोट्या छोट्या रेमेडी तुम्हाला घ्यायच्या आहेत ना त्यामध्ये हे सगळं केलं जाईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही की तुमचं ते भाग्य उजळून निघेल. अशा छोट्या रेमेडी आपण घेऊन आलो आहोत. तर काय करायचं आहे, सगळं आपलं क्लिन्झिंग करून झाल्यावर या छोट्याशा आपल्याला मनी पोटली जी बनवायची आहे त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा घालायचे आहेत आपल्याला ते तांदूळ, जे अतिशय गरजेचे असतात. आता या तांदळाला तुम्ही थोडासा हिरवा रंग लावू शकता, खायचा रंग असेल तो पाण्यात घालून हिरवा रंग घालू शकता, कारण हिरवं हे आपल्याला प्रतीक आहे ग्रीन जेटचं वगैरे. तर थोडेसे तांदूळ आपल्याला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा घ्यायचे आहेत आणि नंतर ह्याच्यावर श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी जेवढ्या वेळ तुम्हाला म्हणता येईल एकांतामध्ये बसा आणि ही रेमेडी करा. दहा ते पंधरा मिनिटं तरी कमीत कमी श्रीम ब्रिझीचा जप हा झालाच पाहिजे हे लक्षात ठेवा. तसा तर एक लाख वेळा जप करतो आम्ही ह्याच्यावर, त्यावेळी सिद्ध होते, पण तुम्ही कमीत कमी पंधरा मिनिटं तरी जप करा. तर श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी हा जप म्हणत म्हणत दुसरी गोष्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे दालचिनी. तुम्ही तीन चार दालचिनी घेऊ शकता. हे ऑफिस आहे, इथे एकच आहे, त्याच्यामुळे मी एक दालचिनी तुम्हाला घेतली आहे. याच्यावर नंबर घालायचा आहे आपल्याला पाचशे वीस. या दालचिनीवर नंबर घालायचा आहे आपल्याला हिरव्या पेननं पाचशे वीस. तर त्यानंतर ती सुद्धा यामध्ये ठेवून द्या. जप चालू राहिला पाहिजे. श्रीम ब्रिजी सगळी तयारी आधी करून घ्यायची, समोर दिवाबत्ती लावायची, तुपाचा दिवा लावायचा, लक्ष्मीपाशी देवापाशी बसायचा आणि मगच ही करायची. रेमेडी कधी करायची, कधीही करू शकता, अगदी अमावस्येला सुद्धा करू शकता, कधीही करा रेमेडीला, त्याला काही हे नाहीये. त्यानंतर आपल्याला श्रीम ब्रिजी म्हणत लक्ष्मीच्या दुसरी आवडीची गोष्ट म्हणजे लवंगा. या अकरा लवंगा एक एक टाकायच्या आहेत. श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी म्हणत म्हणत आपल्याला अकरा लवंगा यामध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे स्टार फूल. हे सुद्धा स्टार फूल आपले स्टार चमकवण्यासाठी अतिशय उत्तम असतं. तुम्हाला जर ह्याच्यावर पण पाचशे वीस नंबर लिहिता आला तर जरूर हिरव्या पेननं लिहा. हे पण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि श्रीम ब्रिजीचा जप चालू ठेवायचा आहे. त्यानंतर घ्यायची आहेत आपल्याला तेजपत्ता आपला नेहमीच्या आवडीचा तमालपत्र, याच्यावर नंबर लिहायचा आहे आठ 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 आणि तो सुद्धा श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी म्हणत म्हणत यामध्ये टाकायचा. ह्याच्या मागं तुम्ही तुमची काही इच्छा लिहिलीत तरी सुद्धा चालेल. तर हा नंबर असा टाकायचा, यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला अजून एक पान आणि त्याच्यावर आपल्याला सिम्बॉल द्यायचे आहेत डॉलरचे, रुपीचे, जे तुम्हाला आता यूट्यूबला डॉलरमध्ये पगार मिळतो, मी याच्यावर डॉलर लिहिलाय, तर तुम्ही रुपीज पण लिहू शकता, ह्याच्यावर आर एस लिहू शकता, कसं तुम्हाला हवंय ते लिहू शकता. पण डॉलर सिम्बॉल हा सगळ्यात मोठा मानला जातो, प्रत्येकाला वाटतं आपल्याला यामध्ये पेमेंट मिळावं, तर तो एक तेजपत्ता त्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे आपण करतोय कशाला, अबंडन्स मनी यासाठी. तर अबंडन्स अँड मनी या दुसऱ्या ते तिसऱ्या तेजपत्त्यावर आपण लिहायचंय आणि तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. आणि शेवटच्या तेजपत्त्यावर तुम्हाला किती पैसा हवा आहे याची इच्छा, ही संपूर्ण इच्छा छोट्या शब्दांमध्ये तुम्हाला लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला जर दहा हजार रुपये हवे आहेत तर तुम्ही यामध्ये लिहू शकता की मला दहा हजार रुपये पगार आहे, त्यासाठी thank you universe.
तुमची कुठली इच्छा असेल, तुमची जो आकडा असेल, जी आपली कुवत आहे त्याप्रमाणे आकडा लिहा. उगीचच पाच लाखन दहा लाखन लिहू नका, कारण मग तुमचा याच्यावरचा विश्वास उडेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्ही तुम्ही कष्ट करणार आहात आणि तुम्हाला पैसा मिळणार आहे. रेमेडीज काय करणार आहेत, तुम्हाला समोर तुमच्या कामं आणून देणार आहेत आणि ती कामं तुम्ही करायची आहेत आणि त्यात डबल फायदा रेमेडी देणार आहेत. त्यामुळे नुसती रेमेडी करून चालणार नाहीये. जे काही शक्य आहे, तुम्ही ज्या लेवलमध्ये आहात. आता मला दहा हजार रुपये पगार आहे तर मला वाटतंय माझा पंधरा हजार व्हावा, तर मी याच्यावर लिहिणार की माझा पंधरा हजार पगार झाला आहे, त्यासाठी thank you universe, ही माझी इच्छा यामध्ये लिहायची आणि यामध्ये आपल्याला ती पण टाकून द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला पाच कॉईन घ्यायचे आहेत, कुठले पण घ्या एक रुपयाचे. त्यावर हा सिम्बॉल आपल्याला काढायचा आहे आणि या बाजूला अबंडन्सचा हा सिम्बॉल काढायचा आहे. तुम्हाला आता हा असा दाखवला तर दिसेल, हे बघा, असा सिम्बॉल काढायचा आहे. एक रेष काढायची आणि आपल्या उजव्या हाताला एक छोटी एक मोठी रेष याप्रमाणे द्यायची. असे पाचही डॉलरवर सिम्बॉल काढून घ्यायचे आणि त्याबरोबर तुमचा श्रीम ब्रिझी हा जप सुद्धा झालाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याकडची करन्सी, शक्यतो मोठी करन्सी वापरत जा कधी पण, आणि खुली बाजू तिकडं न सोडता खुली बाजू कायम आपल्याकडं पाहिजे. या प्रकारे आपण असं नाही धरायचं, तर खुली बाजू ही आपल्याकडं पाहिजे. त्याच्यानंतर परत एकदा असं आणि परत एकदा असं, अशी चौकोनी घडी खुल्या खुल्या बाजू. आता या चारी घड्या कुठं आल्यात, माझ्याकडं आल्यात, तर या प्रकारची घडी घाला आणि यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर ही झाली आपली रेमेडी संपूर्ण. त्यानंतर तिला बंद करा. बंद रेमेडीला सुद्धा एकदा स्मजिंग करा, उदबत्तीनं करा, धूपबत्तीनं करा, साधनं करा, सागनं करा, सगळ्यांनी कशानं तुम्हाला जे शक्य आहे त्यांना हे करा. त्यानंतर मात्र ह्याला आपण दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे, शांत बसायचं आहे. जेवढा वेळ ध्यान लागेल तुमचं तोपर्यंत. आता मी जर ही रेमेडी तुम्हाला करून दिली तर मी एक लाख जप त्याच्यावर करणार, पण तुम्ही रेमेडी कराल तेव्हा तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढा तुम्ही जप करा. श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी हा जप करा. श्वासावर नियंत्रण मिळवा, दीर्घ श्वास घ्या. जेव्हा श्वास घेतलेला असतो त्यावेळी पटकन इच्छा मागून घ्यायची मनामध्ये की मला पंधरा हजार रुपये पगार झाला आहे, मी श्रीमंत आहे. त्यामुळे अजून तुमचं काय असेल ते की मी मी श्रीमंत होत आहे, पैसा माझ्याकडं खूप सारा येत आहे, माझ्या नोकरीमध्ये माझी बरकत होत आहे, माझ्या धंद्यामध्ये माझी बरकत होत आहे, मला खूप सारा धंदा येत आहे, खूप सारे कस्टमर माझ्या दुकानावर येत आहेत आणि खूप सारा पैसा हा माझ्याकडे आकर्षित होत आहे, मी त्यासाठी कष्ट करायला तयार आहे, युनिव्हर्स तुम्ही मला काम देत आहात त्यासाठी खूप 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 thank you. या सगळ्या अफर्मेशन द्यायच्या आहेत. आता यातली एक जी महत्त्वाची तुमची अफर्मेशन असेल की तुम्हाला एवढा पैसा हवा आहे, ती अफर्मेशन घेत देताना आपण मोठा श्वास घ्यायचा, अजिबात सोडायचा नाही. ते संपूर्ण वाक्य सोड म्हणून झालं आपल्या आपल्या मनात, आपल्याला मनात मोठ्यांदा वाक्य म्हणायचं की जे आपल्या कानाला, मनाच्या कानाला ऐकू जाईल असं, तर ते म्हणून घ्या आणि मग श्वास सोडून टाका. जितका वेळा शक्य आहे, जेवढे अफर्मेशन तुमचे आहेत मनीच्या बाबतीत त्या सगळ्या श्वास आत घ्यायचा, थांबवायचा, अफर्मेशन बोलायची आणि मग श्वास सोडायचा. एवढं लक्षात ठेवा. कोणत्याही वारी करा, कधीही करा, याला या पद्धतीनं चार्ज करा, या पद्धतीनं ह्याला सर्व सूचना द्या आणि त्याच्यानंतर ते स्वप्न बघा जे तुम्हाला हवं आहे. या पद्धतीनं वागा की हा मला आता पंधरा हजार पगार झालेला आहे आणि वर त्यातले पाच हजार माझे शिल्लक राहत आहेत, दहा हजारात मी घर माझं भागत आहे. जे मोठे असतील त्यांनी लाख रुपये तुम्ही गुंतवले आहेत तर त्याचे दीड लाख रुपये तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये मिळत आहेत, यासाठी अफर्मेशन देऊ शकता. जे सत्य आहे त्यापेक्षा दोनच पायऱ्या वर चढा की तुम्हाला दहा हजार पगार आहे आणि तुमचं पाच लाख रुपये कर्ज एका दिवसात फिटणार आहे किंवा चार दिवसात फिटणार आहे, हे अशक्य बाब आहे. तर अशा बाबी कधी मागू नका. युनिव्हर्सचा गोंधळ होतो, मेंदूचा गोंधळ होतो, मेंदू लवकर मान्य करत नाही. मेंदू हेच म्हणतो तुला दहा हजार रुपये पगार आणि पाच लाखाचं कर्ज तू एकतर घेऊन बसलायस नालायका, आणि तू कसं तुझं प-, कर्ज फिटणार आहे, असा आपलाच मेंदू आपल्याला उत्तर देतो. जी दोन मनं तुम्ही पिक्चरमध्ये बघता ना, हे असं सांगतं ते तसं सांगतं, तसाच मेंदू आपला असतो. त्याला पटत नाही की तुम्ही, मग त्याचा गोंधळ होतो. म्हणून काय करायचं, step by step step by step वरती जायचं. ती सच्चाई असते, तो खरेपणा असतो आणि तो युनिव्हर्सला खूप आवडतो. युनिव्हर्सकडे एकच वाक्य आहे, खरेपणा आणि दुसरं तथास्तु. तुम्ही काही बोला त्याला तथास्तु. तुम्ही म्हणा मी नालायक आहे, तथास्तु. तुम्ही म्हणा मी श्रीमंत आहे, तथास्तु. तुम्ही म्हणा मी एक नंबरचा खिलाडी आहे, तथास्तु. सगळ्या गोष्टीला युनिव्हर्सकडे दोनच शब्द आहेत, तथास्तु. पण मेंदूला आणि युनिव्हर्सला दोघांनाही कळतं खरं काय आहे ते. म्हणून step by step by step by पुढं पुढं जायचं. पंधरा हजार पगार झाल्यावर तीस हजार मागा, तीस हजार झाल्यावर पुढं जावा. किंवा काही तुमच्या बिझनेसमध्ये रोज तुम्हाला दोन हजाराचा बिझनेस होतोय, आता चार हजाराचा म्हणा. कुणीही आपल्याकडे रिक्षावाले दादा आहेत, भाजीवाले आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांनी ही रेमेडी करा. ठेवायची कुठं आहे आणि किती दिवस ठेवायची आहे, आता या दोन गोष्टी ऐकून घ्या. तू, अ, खूप जणांचा प्रश्न आहे की आम्ही फुटपाथवर धंदा करतो तर त्यावेळी ताई आम्ही रेमेडी कशा ठेवू. तर तुम्ही जिथं पैसा ठेवता, तुम्ही जिथं पैसा ठेवता, तुमची मग ती बॅग असू दे किंवा असे आपण भाजी दिल्यावर कधी कधी माणसं पोत्याखाली पैसे ठेवतात, हेही मी बघितले, तर तिथंही तुम्ही ही रेमेडी ठेवू शकता की त्याला व्यवस्थित तुम्ही कशात तरी पॅक करा, अगदी छानशा कापडामध्ये त्याला पूर्णपणे पॅक करून त्याची अशी पोटली करा आणि रोजच्या तुमच्या धंद्याचा गल्ला असेल काय असेल त्यामध्ये ठेवा.
बिझनेस लोकांनी गल्ल्यामध्ये ठेवा. घरगुती ऑनलाईन जे बिझनेस करतात त्यांनी सुद्धा ज्या डेस्कवर आपण बसून काम करतो त्याच्यामध्ये कुठंतरी कॅश आहे, आपल्याला रोज येतो, फोनवर येतो, पण त्यातला थोडा कॅश काढून आपल्या कॅश बॉक्समध्ये ठेवा आणि त्याच्यामध्ये ही रेमेडी ठेवा. तुम्ही ही रेमेडी प्रत्येक पौर्णिमेला फक्त तांदूळ घालून टाकायचे, पाण्यात सोडून द्यायचे किंवा पाखरांना खायला घालायचे आणि तांदूळ फक्त बदलायचे, बाकी काही नाही. फक्त प्रत्येक गोष्टीचं क्लिन्झिंग करायचं. रोज ह्याला उदबत्तीनं ओवाळायचं आणि रोज दोन मिनटं घेऊन हातामध्ये ज्या तुमच्या अफर्मेशन आहेत या द्यायच्या. आता ह्याला तुम्ही हातामध्ये पिरियडमध्ये घेऊ शकता का? हो, घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पिरियडमध्ये का घेऊ नये आणि कधी घेऊ नये हे एकदा तुम्ही ऐका. फार जणींना हा प्रश्न असतो, पिरियडमध्ये देवाला आपण का जात नाही? तर या गोष्टी या आहेत की त्यावेळी आपलं आपल्याला दुखत असतं, कुठं पोटात क्रॅम येत असतात, कुठं कमरेत येत असतात आणि मग त्यावेळी आपण काय करायचं की आपलं मन लागतं का? आपलं पोटात दुखतंय पण आपलं मन लागेल कुठल्या मेडिटेशनला, कुठल्या देवाला, कोणत्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडीला? मन नाही लागत. पण ज्यांना काही त्रासच होत नाहीये, ज्यांच्या पोटात दुखत नाही, काही दुखत नाही, तुम्ही एकदम हेल्दी आहात, तर त्यावेळी तुम्ही पिरियडमध्ये सुद्धा ही रेमेडी करू शकता, त्याला कशाचंही बंधन नाही. आता बंधन कधी आहे? तर तुमच्या घरा तुम्ही स्वतः डिलेव्हरी झाला आहात त्याच्यानंतर एक्केचाळीस दिवस तुम्ही ही रेमेडी करू शकत नाही. तर ज्यावेळी तुम्ही स्वतः डिलेव्हरी झाला आहात त्यावेळी एक्केचाळीस दिवस ही रेमेडी करू शकत नाही. तुम्हाला आणि बाळाला एक्केचाळीस दिवस जे हात लावतो ते ही रेमेडी करू शकत नाही. दुसऱ्यांदा कधी करू शकत नाही की आपल्या घरातलं सूतक आपल्याला आहे, मग ते तुमच्या भावकीतलं असू दे नाही तर कुठलंही असू दे, सूतक हा शब्द तुम्हाला लागू झालाय तर ते बारा दिवस तुम्ही ही रेमेडी करू शकत नाही, ह्याला हात लावू शकत नाही, क्रिस्टलला हात लावू शकत नाही. डिलेव्हरीच्या वेळी पण हेच, तुम्ही नवव्या महिन्यापर्यंत क्रिस्टल वापरू शकता. तुम्हाला माहिती आहे आता आपली डिलेव्हरी दहा दिवसावर आली आहे, त्यावेळी तुम्ही ब्रेसलेट वगैरे काढून ठेवून टाका आणि ज्यावेळी एक्केचाळीस दिवस होतील त्यानंतर तुम्ही परत मला सांगा आणि मग वापरायला सुरुवात करा. तर सुतक आणि हे सोडून ही रेमेडी तुम्ही कधीही करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला याच्यातले तांदूळ बदलायचे आणि परत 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 वापरायचे. पौर्णिमेला जर एखाद्याला वाटतच असेल नाही अडचण आहे आणि आम्हाला दुखते ना, आम्हाला त्याला हातच नाही लावायचा, का तर एवढे पंधरा वीस मिनिटं आम्ही बसून देवापाशी एवढा श्रीमब्रिजीचा मंत्र करू शकत नाही, तर त्यावेळी मग शुक्रवारी करा. जर पौर्णिमेला प्रॉब्लेम आला असेल तर शुक्रवारी करा. या शुक्रवार पौर्णिमा या गोष्टी लक्षात ठेवा, या गोष्टी या दिवशी ही रेमेडी करा, ती पॉवरफुल तुम्हाला काम करेल.
आणि नक्कीच म्हणजे या ज्या छोट्या रेमेडी मी करणार आहे ना, ते याच प्रकारच्या सगळ्या रेमेडी आहेत की त्याच्यावर कमीत कमी लाख दीड लाख जप झालेला आहे. एवढे दिवस मी नुसती दाखवतेय, पण का तर या वापरायला दिलेल्या आहेत सगळ्यांना आणि त्यांचे रिझल्ट यायला लागले, त्याच वेळी तुम्हाला ते मिळणार आहे. तर चला, कशी वाटली आजची रेमेडी? अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला राख्यांचा लाईव्ह आहे, नुसत्या राख्या नाही आहेत, त्याच्यात धमाके भरपूर सारे घेऊन आलेले आहे मी. एकदम आगळा वेगळा लाईव्ह आपल्याला करायचा आहे, तर सगळ्यांनी आनंदाने अडीच वाजता लाईव्हला सारिका लाईफस्टाईलला नक्की या. Tata, bye bye.